विचारतात ना 35 वर्षात काय झालं? 2014 पर्यंत रस्ते झाले, ही तर कबुली केली. रीलमध्ये ही तर कबुली केली. म्हणजे 35 वर्षामधले 20 वर्ष वजा करा, म्हणजे आता तर मला फक्त 15 वर्षाचं उत्तर द्यायचं. 15 पण नाही, 10 वर्ष. 2014 पर्यंत रस्ते झाले आहेत, त्याच्यानंतर एकही रस्ता झाला नाही. बरोबर ना? मग कोणतरी पत्रकारच मला बोललं आहे का नाही? म्हणजे हे तर कबूल केलं की 2014च्या आधी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. एका प्रतिनिधीने सांगितले की फक्त 100 कोटी MMRDA मधून आलेले आहेत. म्हणजे हे तर कबूल केलं की 35 वर्षात काहीच झालं नाही, म्हणजे 100 कोटी जर आणले. नायगावच्या ब्रिजची किंमत काय माहिती आहे का कोणाला? ईस्ट वेस्ट ब्रिजची किंमत काय बोलतो मी ते. फक्त नायगावच्या ईस्ट वेस्ट ब्रिजची किंमत जो झालेला आहे त्याची किंमत 108 कोटी आहे. म्हणजे 8 कोटी आमदार साहेबांना जी माहिती मिळालेली आहे त्याच्यापेक्षा 8 कोटी फक्त त्या एक ब्रिजची किंमत जास्ती आहे. इतर कामं मोजू मोजू इतर कामं. एक तर MMRDA अधिकारी आमदारांना मूर्ख बनवत असतील किंवा आमदार लोकांना मूर्ख बनवतात आणि खोटं बोलतात. आताचेच आमदार, आपण सामान्य नागरिक आहोत आज, आपण माजी आमदार नाही, आपण सामान्य नागरिक आहोत आज. म्हणजे एकतर MMRDA अधिकारी आत्ताच्या आमदाराला मूर्ख समजत असतील किंवा बनवत असतील, कारण की त्यांनी तर पेपर घेऊन दाखवला की MMRDA अधिकाऱ्यांनी मला माहिती दिली की अख्ख्या तालुक्यामध्ये फक्त 100 कोटी 35 वर्षात आलेले आहेत. म्हणजे एकतर ते आमदाराला खोटं बोलतात किंवा आमदार तुम्हाला सगळ्यांना खोटं बोलतात. या दोनपैकी एक कबूल केलं पाहिजे आमदारांनी. परत सांगतो, शासनाचं पत्र आहे हे, माझं पत्र नाही आहे. अधिकाऱ्यांनी लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री सोबत झालेली बैठक रिंग रूटची, एक पत्र रिंग रूटचा विषय. मुख्यमंत्री बरोबर झालेली दुसरी मीटिंग, जरा झूम दिसतंय का हायलाइट केलेलं? 12 ब्रिजेस शहरातले मुख्यमंत्री बरोबर झालेली मीटिंग, दिलेला मुख्यमंत्र्यांनी आदेश की हे 12 ब्रिजेस झाले पाहिजे.
माझं पत्र नाही आहे हे, डिपार्टमेंट टू डिपार्टमेंटची माहिती मागवली जाते. एस्टिमेट कोण करून देते? तर महापालिका करून देते. MMRDA bridges करणार, कुठचा ब्रिज कुठे होणार आहे, त्याची रुंदी किती, त्याची लांबी किती, त्याचा एस्टिमेट हे सबमिट महापालिका करते. तर MMRDA दिलेलं पत्र महापालिकेला की आमची जी मुख्यमंत्रींबरोबर बैठक झालेली त्या बैठकीमध्ये झालेले हे 12 ब्रिजेसचा एस्टिमेट इमिजिएटली आमच्याकडे पाठवण्यात यावे. 400 कोटीची FD केलेली आणि 400 कोटीची जी FD केलेली ती महापालिकाला व्याज मिळेल त्याच्यासाठी नाही. दहेडचा प्रकल्प ला लागणारा जो पैसा म्हणजे आपल्याला पाणी पुरवठा डॅम आपण मालकीचा करून घेतला. आज तो विषय नाही, आज फक्त रोडवर मी बोलणार आहे. 400 कोटीची FD तोडली तर 400 कोटी गेले कुठे? कुठे गेले? FD तोडली कशी काय? ते पाण्यासाठी आपण ठेवलेले. रील वगैरे मध्ये आता ते मला बोलायला लावू नका हो, ते लोक बोलायला लागल्यात आता.
रील मध्ये गेले.
मी कुठे बोलतो, लोक बोलायला लागल्यात. आणि त्याचं मला रीलवर रील बनतात की रील कशाला गरजेचं आहे, चांगलं आहे.